आणि आता बुलेटिनमध्ये सगळ्यात महत्त्वाची बातमी पाहूयात. उपमुख्यमंत्रीपदी दादा भुसेंची वर्णी लागणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. दादा भुसे हे शिंदेचे विश्वासू आणि निकटवर्तीय मानले जातात, तर भुसेंच्या रूपानं उत्तर महाराष्ट्राला मुख्यमंत्रीपदाचा मान आता मिळण्याची शक्यता आहे. शिवसेनेच्या गोटातून सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी ब्रेकिंग न्यूज आपण पाहतोय. उपमुख्यमंत्रीपदी आता दादा भुसेंची वर्णी लागणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. तर दादा भुसे हे शिंदेचे विश्वासू आणि निकटवर्तीय मानले जातात. भुसेंच्या रूपाने आता उत्तर महाराष्ट्राला उपमुख्यमंत्री पदाचा मान मिळण्याची शक्यता आहे. आताची ही सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी ब्रेकिंग न्यूज आपण पाहतोय. राज्याच्या उपमुख्यमंत्रीपदी आता दादा भुसे यांची वर्णी लागण्याची शक्यता आहे. आपले प्रतिनिधी महेश महाले आपल्यासोबत जोडले जातात. या बातमीच्या संदर्भातले अधिकचे आणि ताजे अपडेट आपल्याला ते देतात. महेश, महत्वाची बातमी, दादा भुसेंची आता उपमुख्यमंत्रीपदी वर्णी लागण्याची शक्यता आहे.